हे बघा मित्रांनो, आज आपण एकशे अडुसष्ट म्हणजे चांदिवली विधानसभा मतदारसंघ यांच्या माध्यमातून आपण जनजागृतीपर एक पथनाट्य करायचं आहे आणि बघ त्याची सर्व तयारी मी केलेली आहे.
अरे वा, मस्तच. पण तयारी काय केली ते तरी सांग.
अरे मला माहिती आहे ना, अमोलने नेहमीप्रमाणे एक सुंदर कविता लिहिली असणार.
अगदी बरोबर ईश्वरी. हे बघ, मी आता कविता म्हणेन, त्याच्या मागून तुम्ही म्हणायचंय, ठीक आहे?
हो.
मतदार राजा जागा हो, लोकशाहीचा धागा हो.
मतदार राजा जागा हो, लोकशाहीचा वागा हो.
मतदान राजा जागा हो, लोकशाहीचा धागा हो.
नवे वारे नवी दिशा, मतदान आहे भविष्याची आशा.
नवे वारे नवी दिशा, मतदान आहे भविष्याच्या
नवे वारे नवी दिशा, मतदान आहे भविष्याची.
भविष्याची आशा.
आशा.
अरे मितेश, अरे आपले काका कुठे झालेत?
ओ काका, कुठे? इकडे या. हो काका, चाललेत कुठे?
पुतण्याचं लग्न आहे आज, तिकडे चाललो आहे.
पुतण्याचं लग्न? अरे पण आज, अरे ईश्वरी आज
हा अहो काका, अहो पण काका आज वीस नोव्हेंबर, आज मतदानाचा दिवस आहे.
हो, मुहूर्त चांगला आहे ना आज.
हा
हो हो, माहिती आहे माहिती आहे.
तुम्ही केलं मतदान?
नाही नाही, अजिबात नाही.
का?
इच्छाच होत नाही.
अरे
आजकालचं जे राजकीय वातावरण बघून कोणत्या पार्टीला वोट करावं न करावं इच्छाच होत नाही, त्याच्यामुळे वोटच नाही केलं.
काका हो, मतदान इच्छेसाठी नाही, तर मतदान करणं ही आपलं राष्ट्रीय कर्तव्य आहे. भारताला इंग्रजांच्या गुलामगिरीतून पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी स्वातंत्र्य मिळाले. त्यानंतर सव्वीस जानेवारी रोजी एकोणीसशे पन्नास रोजी भारत हा प्रजासत्ताक झाला. म्हणजे भारताचा जो राज्यकारभार आहे तो लोकशाही पद्धतीने खऱ्या अर्थाने सुरू झाला. आणि काका, आता मतदानाच्या निमित्ताने जी सुट्टी मिळते ती लोक सुट्टी एन्जॉय करतात, पण त्यांना हे नाही कळत की एक एक मत किती महत्वाचं आहे आपल्या देशाच्या विकासासाठी.
आणि बघ मितेश, बरोबर बोललास तू. अरे कारण ही लोकशाही बळकट करण्यामागे ह्या मतदारांचा, लोकांचा जास्त सहभाग आहे.
हो.
अहो काका, लोकशाही म्हणजे लोकांनी लोकांसाठी आणि लोकांकरता बनवलेले राज्य. आणि एक मतदार आपल्या मताद्वारे एक योग्य लोकप्रतिनिधी निवडून देतो आणि त्यामुळेच आपली लोकशाही सुदृढ आणि सक्षम बनते.
बरं आलं बाळांनो, तुम्ही मला ही जाणीव करून दिली. या मतदानाच्या बाबतीत मी जरा अनभिज्ञच होतो, कारण आजकालचं जे राजकीय वातावरण पाहता कोणाला मत द्यावं हे मला सुचतच नव्हतं आणि मत द्यायचा विचारच नव्हता. पण तुम्ही मला सांगितल्यामुळे माझे डोळे उघडले. आता मी नक्कीच मत द्यायला जाईल. आधी लग्न मतदानाचे, नंतर माझ्या पुतण्याचे.
वा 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 काका. मतदार राजा जागा हो, लोकशाहीचा धागा
धन्यवाद धन्यवाद.
लोकशाहीचा धागा हो, मतदार राजा जागा हो, लोकशाहीचा धागा हो.
हो. मतदार राजा जागा हो, लोकशाहीचा धागा हो. तर निवडणूक निर्णय अधिकारी एकशे अडुसष्ट चांदिवली विधानसभा मतदारसंघ यांच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला जाहीर आवाहन करतो की
की मतदान करणं हे राष्ट्रीय कर्तव्य आहे.
आणि ते प्रत्येक नागरिकांनी केलंच पाहिजे.
चला तर मग मतदान
मतदान
मतदान करूया
करूया आणि
करूया.
आणि देश घडवूया.
देश घडवूयात.
उत्सव आहे तुमचा आमचा लोकशाहीचा, हक्क बजावू आपण सारे मतदानाचा.
निवडून आपण देऊ आपुला नेता.